sharad pawar गटाला वटवृक्ष हे निवडणूक चिन्ह देण्यास विश्व हिंदू परिषदेनं विरोध केला. वटवृक्ष हे वर्षानुवर्ष विश्व हिंदू परिषदेची ओळख असल्यामुळे हे चिन्ह म्हणून कुठल्याही राजकीय पक्षाला दिलं जाऊ नये अशा विनंतीचं पत्र विश्व हिंदू परिषदेनं निवडणूक आयोगाला पाठवलंय. दरम्यान sharad pawar गटाला वटवृक्ष चिन्ह दिल्यास न्यायालयात जाण्याचा इशारा विश्व हिंदू परिषदेनं दिलाय. संतोष बांगर आणि वाद हे समीकरण काही नवीन नाही. असा एखादा आठवडा गेला नसेल की संजय बांगर यांच्या संतोष बांगर हे वादाच्या भोवऱ्यात सापडले नसतील. आता त्यांच्या वक्तव्यानं नाही तर विद्यार्थ्यांना दिलेल्या अजब सल्ल्यामुळे ते वादात सापडलेत. तुमचे आई वडील जर संतोष बांगरला मतदान करणार नसतील तर तुम्ही 2 दिवस उपाशी राहा असा अजब सल्ला त्यांनी शाळकरी विद्यार्थ्यांना दिला. आमदार बांगर यांच्या मतदारसंघातील लाख या गावच्या दौऱ्यावरती असताना शाळेमध्ये त्यांनी भेट दिली तेव्हा विद्यार्थ्यांसोबत संवाद साधताना त्यांनी हा सल्ला दिला. घड्याळ तेच आणि वेळ अजितदादांची असं ब्रीदवाक्य घेऊन बीडच्या पाटोदा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विजयी आनंदोत्सव मेळावा संपन्न झाला. बीड जिल्हा युवक अध्यक्ष बाळा बांगर यांच्या नेतृत्वात बाईक रॅली काढत मेळावा संपन्न झाला. भारताचे उपराष्ट्रपती आणि महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या म्हणजेच 11 फेब्रुवारीला गोंदिया दौऱ्यावरती जात आहेत. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या जयंतीनिमित्तानं आणि गोंदियातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भूमिपूजन सोहळ्यानिमित्तानं हा दौरा आहे. अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली. या भयंकर घटनेनं महाराष्ट्र हादरला. याचा खरपूस समाचार शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे घेणार आहेत. मातोश्री निवासस्थानी उद्या दुपारी 12 वाजता उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद होणार आहे. या परिषदेकडे अवघ्या महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलंय. गोळीबारासारख्या घटनांची चिरफाड उद्धव ठाकरे करणार आहेत. जरांगे पाटील आजपासून पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. त्याआधी ते मराठा समाजाची बैठक घेतील. बैठकीमध्ये गोदापट्ट्यातील 123 गावातील मराठ्यांसह मराठवाड्यातील मराठा समाज सुद्धा अंतरवालीमध्ये दाखल होणार आहे. प्रमाणपत्र मिळेपर्यंत माघार घेणार नाही असा आक्रमक पवित्रा जरांगेंनी घेतलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगेंनी पुन्हा एल्गार पुकारलाय. मराठा समाजाला आरक्षण दिलंय त्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी त्यांनी केली. अधिसूचना काढली आहे त्याचं कायद्यात रूपांतरण करून त्याची अंमलबजावणी करा आणि कायद्याची अंमलबजावणी करेपर्यंत एक इंचही मागे हटणार नाही असं त्यांनी सरकारला ठणकावलं. मराठा आरक्षणासाठी झटणाऱ्या मनोज जरांगेंना शासनानं महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्यावा अशी मागणी तुळजापूरच्या पांगरवाडीतील ग्रामस्थांनी केली आहे. गावकऱ्यांनी या संदर्भातील ठराव बहुमतानं मंजूर केला असून त्याची प्रत राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आली. जरांगेंना महाराष्ट्र भूषण देण्याची मागणी करणारी राज्यातली ही पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. मंत्री chhagan bhujbal यांना पुन्हा जीवे मारण्याची धमकी मिळाली. अज्ञात व्यक्तीनं पत्राच्या माध्यमातून धमकी दिली असून भुजबळांना मारण्याची सुपारी घेतल्याची माहिती पत्र पाठवणाऱ्या व्यक्तीनं दिली आहे. धमकीच्या पत्रानंतर भुजबळांच्या घराबाहेरच्या पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे.
मुळशी तालुक्यातील कोळवण खोऱ्यात सकल मराठा समाजाच्या बैठकीत ना हरकत पत्रांचे गठ्ठे एकत्रित करण्यात आलेत. ही सगळी पत्र लवकरच मुंबईतल्या मंत्रालयात नेली जाणार आहेत. मुळशी तालुक्यातील पुराभिलेख खात्यात सकल मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू असून मुळशी तहसील कार्यालयाचं चांगलं योगदान मिळतंय. माझी ना ही पार्टी ना ती पार्टी, तुम्ही जनता हीच माझी पार्टी असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलं. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा या गावानंच मला साथ दिली आणि मला मोठं केलं असं म्हणत गुलाबराव पाटलांनी धरणगावातील ग्रामस्थांसमोर त्यांचं मन मोकळं केलं. हा भोंगा नुसताच वाजतो, मात्र या भोंग्याचा काही परिणाम होत नाही असं म्हणत मंत्री गुलाबराव पाटलांनी कडक शब्दात संजय राऊतांचा समाचार घेतला. भारतरत्न देण्यावरून भाजपवरती संजय राऊत यांनी टीका केली होती. राज्यात जून महिन्यापासून वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या सर्व जातीय धर्मीय मुलींना मोफत शिक्षण देण्यात येणार आहे अशी माहिती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. राज्यात मेडिकल इंजिनिअरिंगचा 800 अभ्यासक्रमांचं मुलींना मोफत शिक्षण देण्यात येईल असं चंद्रकांत पाटलांनी सांगितलं. धाराशिवमध्ये शिवजयंती निमित्तानं दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं. 19 फेब्रुवारीला सकाळी 11 वाजता ही भव्य दुचाकी रॅली निघणार आहे. या रॅलीचं नेतृत्व जरांगे पाटील करणार आहेत आणि या रॅलीत सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. रामटेक लोकसभा मतदारसंघावरती sharad pawar गटानं दावा केला आणि रामटेक लोकसभेची जागा ठाकरे गटाकडे आहे. मात्र आता या जागेवरती sharad pawar गटानं दावा केल्यानं महाविकास आघाडीमध्ये कलगीतुरा रंगण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. संध्याकाळी 5 वाजता अजित पवारांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी याबाबत घोषणा केली आणि बाबा सिद्दीकी यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिलाय. स्वतः एक्सवरती पोस्ट करून काँग्रेस सोडत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. मध्य रेल्वेची वाहतूक 20 ते 25 मिनिटं सध्या उशिरानं सुरू आहे. लोकलला सिग्नल मिळत नसल्यानं मोठा खोळंबा झालाय. कल्याण शहाड दरम्यान सिग्नल नसल्यानं लोकलचं वेळापत्रक बिघडलंय. लांब पल्ल्याच्या गाड्यांवर सुद्धा याचा परिणाम झालाय. कामाला जाणाऱ्या प्रवाशांचा मात्र खोळंबा झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव हे सर्वात मोठं शहर आहे. मात्र या शहरामध्ये नागरिकांना ऐन हिवाळ्यात पाण्यासाठी भटकंती करावी लागते. 3.5 लाख लोकसंख्या असलेल्या खामगाव शहराला नगरपालिका पाणी देण्यात अपयशी ठरते. तब्बल 8 दिवसांनंतर पिण्याच्या पाण्याचा पुरवठा नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येतोय. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तुळजाभवानीच्या दरबारात भाविकांना पुजाऱ्याकडून बेदम मारहाण झाल्याची घटना घडली. पुजारी आणि त्यांच्या साथीदारांनी भाविकांच्या गाडीची तोडफोड केली. आई तुळजाभवानीच्या दरबारातच पुजारी आणि एजंट्सनी धुडगूस घातल्यानं खळबळ माजली. नाशिकचे राजेंद्र नरहरी पिंगटे हे आपल्या कुटुंबियांसह तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आले असता त्यांच्यासोबत हा प्रकार घडला. या प्रकरणी तुळजापूर पोलीस ठाण्यात एका पुजाऱ्यासह 5 लोकांविरोधात गुन्हा दाखल झालाय.
भारतातील कर्करोगानं त्रस्त असलेल्या लाखो रुग्णांसाठी एक आनंदाची बातमी. भारतीय औषध कर्करोगावरती प्रभावी ठरले. पहिल्या रुग्णाला CAR T sale थेरपीनं कर्करोगातून मुक्त करण्यात आलं आणि ही थेरपी IIT Bombay आणि टाटा मेमोरियल हॉस्पिटलनं विकसित केली आहे. ही थेरपी 15 रुग्णांना देण्यात आली होती. त्यापैकी 3 रुग्णांचा कर्करोग पूर्णपणे नियंत्रणात आलाय. शालेय विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सेलिब्रिटी स्कूल हा अभिनव उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध कलाक्षेत्रातील 18 नामवंतांकडून ऑनलाईन प्रशिक्षण आणि मार्गदर्शन दिलं जाणार आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून या उपक्रमाची अंमलबजावणी केली जाणार असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शुक्रवारी दिली. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरती विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी मेगा ब्लॉक घेतला जाईल. मध्य रेल्वेवर माटुंगा ते ठाणे अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती ब्लॉक असेल, तर पश्चिम रेल्वेवर सांताक्रूझ ते गोरेगाव अप आणि डाऊन जलद मार्गावरती ब्लॉक असेल, तर हार्बर मार्गावर पनवेल ते वाशी अप आणि डाऊन मार्गावरती ब्लॉक घेण्यात येईल. रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची आधीच्या कंत्राटातील कामं रखडलेली असताना पालिका प्रशासनानं आणखी हजारो कोटींच्या कामांसाठी निविदा मागवल्यात. यामध्ये शहर भागासाठी 1, पूर्व उपनगरासाठी 1 आणि पश्चिम उपनगरासाठी 3 निविदा मागवण्यात आल्यात. ही कामं सुमारे 6,000 कोटींची आहेत. मुंबई ते नवी मुंबईला जोडणाऱ्या अटल सेतूवरून धावणाऱ्या बेस्ट बसला टोल दरामध्ये कोणतीही सूट मिळणार नसल्याची माहिती MMRDAच्या सूत्रांनी दिली. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्या इतर वाहनांना लागू असणारा टोल दर बेस्टला लागू असेल असं संबंधितांनी सांगितलंय. मुंबईमध्ये कचरा उत्पत्ती म्हणजेच कचरा निर्माण होणाऱ्या ठिकाणी ओला आणि सुका कचरा वर्गीकरणात लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी पालिकेच्या माध्यमातून पुढाकार घेतला जाणार आहे. यासाठी पालिकेकडून स्थानिक पातळीवरती रहिवासी संस्थांच्या परिसरात कचरा वर्गीकरणाबाबत माहिती, शिक्षण आणि संवाद तसंच जनजागृती करण्यात येणार आहे. लोणावळ्याच्या भुशी गावात जाण्यासाठी रस्ता नसल्यानं नागरिकांचं आमरण उपोषण सुरू होतं. दरम्यान लोणावळा नगर परिषद मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी उपोषणकर्त्यांच्या 2 मागण्यांसंदर्भात सकारात्मक आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये आधीच 8 ते 10 दिवसांच्या अंतरावर काही ठिकाणी पाणीपुरवठा होतोय. मात्र शहरातील N4 CIDCO वसाहतीमध्ये MIT हॉस्पिटलजवळ पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया चाललंय. दरम्यान लवकरात लवकर पाईपलाईनची दुरुस्ती करण्याची मागणी रहिवासी करतायत. आपल्या विविध मागण्यांसाठी महापालिकेच्या आरोग्य विभागातील जवळपास 500 पेक्षा अधिक आशा स्वयंसेविकांनी एका महिन्यापासून बेमुदत संप पुकारलाय. आरोग्य सेवेला वेठीस धरल्याबद्दल आशा स्वयंसेविकांना 24 तासात रुजू व्हावं अन्यथा निलंबनाची कारवाई करण्याचा इशारा मनपाकडून गुरुवारी नोटिशीद्वारे देण्यात आला होता. शुक्रवारी 71 स्वयंसेविका रुजू झाल्या आणि उर्वरित 440 स्वयंसेविका रुजू न झाल्यानं रात्री प्रशासक जी श्रीकांत यांनी त्यांना निलंबित करण्याचा मोठा निर्णय घेतला. अमरावतीच्या मार्डी भागात तथाकथित बलात्कारी तवेवाला बाबा उर्फ सुनील कावलकर याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मार्डीतल्या आश्रमात सलग 3 महिने भोंदूबाबानं एका महिलेवरती अत्याचार केले.
प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांनी तयार केलेल्या जय हनुमान कढईला वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडियामध्ये स्थान मिळालंय. अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटनाच्या सोहळ्यावेळी त्यांनी ही कढई तयार केली होती आणि कढई अयोध्येत रवाना झाली असून तिथल्या राम मंदिर न्यासाला दान केली जाणार आहे. तुळजापुरात वाढत्या गर्दीमुळे शहरातील स्थानिकांना देवीचं दर्शन मिळत नव्हतं. यावरून अनेक वेळा वाद सुद्धा झाले. आता यावरती पर्याय काढत तुळजाभवानी मंदिर संस्थाननं स्थानिक नागरिकांसाठी सोमवार, बुधवार आणि गुरुवारी पहाटे 4:30 ते 5:30 या कालावधीत आधार कार्ड दाखवून मंदिरातील शटरगेट मार्गे गाभाऱ्यात प्रवेश दिला जाणार आहे. सिंधुदुर्गातील कुडाळमध्ये प्रसिद्ध देवस्थान असलेल्या श्रीदेवी केळबाई वाडीतील मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्रीदेवी केळबाईच्या दर्शनासाठी भाविकांनी फार मोठी गर्दी केली होती आणि दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी भजन आणि कीर्तनाचा विविध सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. जळगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक वाढली असून आठवडाभरातच हरभऱ्याच्या दरात 400 रुपयांची वाढ झाली आहे. तर आठवड्यात 5700 रुपयांवरती असलेल्या हरभऱ्याचा दर 6100च्या पुढे गेलाय. त्यामुळे शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालाय. जळगावातील माजी नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे यांचा मध्यरात्री मृत्यू झाला. 3 दिवसांपूर्वी बाळू मोरेंवरती गोळीबार झाला होता आणि त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र काल उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. मोरेंवरती झालेल्या गोळीबारात त्यांना एकूण 7 गोळ्या लागल्या होत्या. अभिषेक घोसाळकरांमुळे मॉरिसला तुरुंगात जावं लागल्याचा राग त्याच्या मनात असल्याचा जबाब मॉरिसच्या पत्नीनं दिलाय. दरम्यान ज्या दिवशी मॉरिसला बलात्काराच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती त्याच दिवसाचा त्याला कोर्टातून घेऊन जाण्याचा व्हिडिओ News18 लोकमतच्या हाती लागलाय. कोर्टाच्या आवारातच त्यानं अभिषेक घोसाळकरांना संपवण्याची शपथ घेतली होती. घोसाळकरांवरती गोळीबार करणाऱ्या मॉरिस नोरोन्हाचा बॉडीगार्ड amrendra Mishra ला अटक झाली आहे. आर्म ॲक्ट कायद्याअंतर्गत मुंबई क्राईम ब्रांचने ही कारवाई केली असून मिश्राला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. मॉरिसनं फायरिंग केलेल्या बंदुकीचं लायसन्स उत्तर प्रदेशातील फुलपूर जिल्हा पोलिसांनी जारी केल्याचं सांगण्यात येत आहे. ठाण्यातील मानपाडा इथल्या एका MMRDAच्या निवासी इमारतीत स्पीकर लावून मदरशातून दिवसातून 3 वेळा अजान दिली जात होती. मनसे नेत्यांनी स्थानिक पोलीस पथकासह संबंधित इमारतीमध्ये पोहोचून अजान बंद करण्यासाठी तसंच या प्रकरणी कडक कारवाई करण्याची मागणी केली आणि कठोर कारवाई न झाल्यास मनसेनं आपल्या स्टाईलमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. ठाण्यातील एका रहिवाशी इमारतीमधील मशिदीमध्ये स्पीकरवरती सुरू असलेली अजान बंद करायला लावण्यात आली. दिवसातून 3 वेळा स्पीकरवरती अजान वाजल्याची तक्रार आल्याची माहिती मनसेनं दिल्यानंतर पोलिसांनी कारवाई केली आणि स्थानिक पोलिसांनी स्पीकरसह तिघांना ताब्यात घेतलंय. सावंतवाडी जिमखाना मैदानावरती पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात सावंतवाडीकरांची चांगलीच पर्वणी झाली आणि यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली.
आता शहरापासून विमानतळापर्यंतचा प्रवास आरामदायी होणार आहे. बेस्टच्या चलो ॲपतर्फे एअरपोर्ट एक्सप्रेस सेवा सुरू करण्यात आली. त्यामुळे दर अर्ध्या तासांनी आता बस धावणार आहे. सीईटीच्या परीक्षा शुल्कात 200 रुपयांची वाढ करण्यात आली. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे, तर विरोधकांकडून या निर्णयावरती टीका केली जाते. या प्रवेश परीक्षांच्या नोंदणीसाठी दुसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली. त्यानुसार आता 12 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करता येणार आहे.